नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सध्या छोट्या पडद्यावर अनेक नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत, तर काही जुन्या मालिका अजूनही टी आर पीमध्ये पहिल्या दहामध्ये ठाण मांडून बसल्या आहेत. अशीच एक मालिका जी प्रेक्षकांची अत्यंत आवडती आहे ती म्हणजे देवमाणूस. सध्या झी मराठीवर देवमाणूस या मालिकेचा मधला अध्याय सुरू आहे. या मालिकेचा प्रेक्षक वर्गही वेगळा आहे. आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. या मालिकेतून एका अभिनेत्रीने एक्झिट घेतली आहे. आता या मालिकेत आर्या म्हणजे इन्स्पेक्टर जामकरच्या बहिणीची हत्या झालीये, त्यामुळे मालिकेतील या पात्राचा प्रवास आता संपला आहे. या पात्राने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. आर्या तिचा नवरा गेल्यानंतर एकटी पडली होती. जामकर तिला साथ देत होता, मात्र ती गोपाळच्या प्रेमात पडली. त्यानंतर ती जामकरपासून अनेक गोष्टी लपवू लागली. आता सरते शेवटी तिला तिचा जीव गमवावा लागलाय. मालिकेत आर्या ही भूमिका सिमरन खेडकरने साकारली होती. आता आर्याची भूमिका संपल्याने सिमरन मालिकेचा निरोप घेणार आहे. तिने सोशल मीडियावर काही फोटो पोस्ट केले आहे. हे फोटो शेअर करताना तिने लिहिले, ज्याची सुरुवात झाली होती त्याचा शेवट झाला. प्रेक्षकांनी तिला तिच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. मात्र मालिकेच्या प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही देवमाणूस मधला अध्याय ही मालिका पाहतात का आणि आपली या मालिकेसंदर्भामध्ये काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.